करायचा का? तर उपवास करायची गरज नाही. सकाळी सकाळी पूजा करायची म्हणजे दिवसभर राहते. 24 तास घरात ही पूजा मांडलेली असावी म्हणजे प्रसन्नतेचं वातावरण राहतं. सुंदर पद्धतीने अशी आपली पूजाही होते, दिवसभर प्रसन्न वाटतं. संध्याकाळी केली तरीही चालेल, हरकत नाही. अशा पद्धतीने सुंदर अशी पूजा करून माता लक्ष्मीची सेवा करून तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या अडीअडचणी, फायनान्शियल गोष्टींमध्ये जो त्रास आहे तो कमी करू शकता आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा कायम घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि त्याचबरोबर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा करू शकता. तर कशी वाटली आपली ही सुंदर अशी पूजा नक्कीच मला कळवा आणि तुमचे अभिप्राय कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. कशी वाटली ही पूजा आणि तुम्ही सुद्धा धनलक्ष्मी कुंचमची सेवा करणार ना? लवकरच मला ह्यासाठी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.